नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थित असाल. एकीकडे अतुल सुभाष यांचं प्रकरण मिटलं नाही तर इकडे दुसरीकडे एक अजून आणखी एक घटना घडलेली आहे मित्रांनो. जोधपूर राजस्थानमध्ये एका परिवारामध्ये राहणाऱ्या 3 सदस्यांनी काल आत्महत्या केलेली आहे मित्रांनो. दिवसेंदिवस आत्महत्येचे प्रकरण वाढत आहेत आणि या प्रकरणामागे महिलांचेच हात जास्तीत जास्त दिसून येत आहेत. महिलांकडून काही परिवार उद्ध्वस्त होत आहेत तर काही पुरुष, पत्नी पीडित पुरुष आत्महत्या करत आहेत. याविषयी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. ज्या लोकांना व्हिडिओ टाइमपास वाटत असेल अशांनी व्हिडिओ सोडून गेला तरी हरकत नाही, पण जाण्यापूर्वी एक सूचना सगळ्यांकरिताच आहे. आज अतुल सुभाष याच्यावर ही घटना म्हणजे हे संकट आलेलं आहे. जोधपूर ओसावा नाही सॉरी ओशा जोधपूर राजस्थानमधील राहणाऱ्या या परिवारावर हे संकट येऊन पडलेलं आहे की या तणावामुळे, दबावामुळे या लोकांना आत्महत्या करावी लागली. कदाचित हीच वेळ उद्या तुमच्यावर, माझ्यावर येऊ शकते. तर प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अन्य लोकांची यामध्ये सहाय्यता होईल, मदत होईल, जेणेकरून या घटनेपासून लोक सावध राहतील आणि असे अतुल सुभाष सारखे निर्दोष लोक स्वतःचं जीवन संपुष्टात तरी आणणार नाहीत. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. अतुल सुभाष यांच्याविषयी माहिती मी मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलीच आहे. अतुल सुभाष नंतर एक घटना आणखी घडलेली आहे जोधपूर राजस्थानमध्ये राहणाऱ्या एका परिवाराकडे, म्हणजे परिवारावर ही घटना झालेली आहे. 55 वर्षाची महिला भवरी देवी आणि तिचे या महिलेचे 2 मुलं नवरंग आणि प्रदीप अशा 3 लोकांनी विष प्राशन करून आत्महत्या केली आणि यासाठी जबाबदार नवरंगची पत्नी हिला जबाबदार ठरवण्यात आलं. नवरंगने स्वतःच्या मावस भावाकडे लिहिलेलं 20 पेजेसचं नोट व्हॉट्सॲपवर त्यांनी सेंड केलेलं आहे आणि या लोकांकडून गेल्या 3-4 दिवसापासून दबाव टाकण्यात येत होता की तुम्ही आत्महत्या करा आणि कंटाळून शेवटी या लोकांनी आत्महत्या केलेली आहे मित्रांनो.
देशामध्ये सिस्टम दिवसेंदिवस कमजोर होत आहे. आता संशोधन करण्याची गरज आहे कायद्यामध्ये. प्रत्येक वेळा महिलाच पीडित असते असं होतं का? यामध्ये पुरुषांना काही त्रास होतच नाही? पुरुषांसाठी कुठला कायदा तो या सरकारने लागू तरी केला आहे का? 498 हे कलम सरकारने आणून फार चांगलंच केलेलं आहे. मी याच्या विरोधात नाही, पण महिला याच 498चा गैरवापर करून पुरुषांवर अत्याचार करत आहेत. त्यांना स्वतःचा जीव घालावा लागत आहे, स्वतःचं आयुष्य संपून घेत आहेत. तर सरकारने या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळा महिला दोषी म्हणजे सॉरी दोषी नाही, नेहमी महिलाच पीडित होते. मला सगळ्यात अगोदर प्रश्न करायचा आहे पोलीस व्यवस्थेवर. पोलीस व्यवस्था जेव्हा महिलेची तक्रार नोंद करतात त्यावेळेला हे लोक FIR नोंद करतात, पण कधी प्रत्यक्षात जाऊन हे लोक त्या लोकांची चौकशी करतात का? महिलेने सांगितलेल्या माहितीवरून एखाद्या परिवाराला त्रास देणं हा पोलीस कायद्याचा सुद्धा इथे चूक आहे आणि अशा पोलीस लोकांवर सुद्धा गुन्हे व्हायला पाहिजेत. तुम्ही एका महिलेची गोष्ट ऐकून चांगल्या लोकांना फसवण्यात महिलेचा पाठपुरावा करता, साथ देता. महिलेला कमजोर मानलेला आहे, पण महिला कमजोर नाही. याच कमजोरपणाचा फायदा उचलून कित्येक पुरुष सुसाईड अटेम्प्ट करत आहेत. 2-4 पैशासाठी स्वतःची इज्जत विकली जाते. सुभाष अतुल यांनी त्यांची एक वकील रीता, काय तर नाव आहे हिचं, हां रीता कौशिक, हिने 5 लाख रुपये मागणी केलेली आहे. कशाकरिता? सुनावणी म्हणजे सेटलमेंट करण्याकरिता. जर कोर्टात बसून लोक 5-5, 10-10 लाखामध्ये सेटलमेंट करत असतील, मग सर्वसामान्य जनतेचा विचार करणार तरी कोण? मग अशा लोकांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार आहे का? स्वतःच्या आत्म्याला तुम्ही विकता 10-5 लाखामध्ये? अरे तुमच्यापेक्षा तर मग तो सगळ्यात श्रीमंत आणि स्वाभिमानाने जगणारा, पटरीवर बसून भीक मागणारा भिकारी आहे ना, मग तुम्ही त्यांच्यापेक्षा कॅरेक्टरलेस लोक आहात. कुठलेही कायदे संशोधन करण्यापूर्वी अगोदर पुरुषांचा सुद्धा विचार करायला हवा. 498 हा कायदा लागू झाला, काही प्रकरणं थांबलीत, महिलांवर अत्याचार होणं थांबलं, पण याच कायद्याचा हत्यार म्हणून महिला पुरुषांविरोधात वापरत आहेत. असे कितीक लोक आहेत की त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवून घेतलेलं आहे. Sub inspector Harish, professor Deepanshu Gupta, Atul Subhash आणि काल जी काही घडलेली घटना आहे त्या घटनेमध्ये भौरी देवी, नवरंग आणि प्रदीप, काय गुन्हा होता या लोकांचा? गुन्हा होता तरी काय यांचा? तुम्हाला पैसे मिळत नाही म्हणून तुम्ही जावयाच्या विरोधात कारवाई करता? एक केस संपली नाही संपली, महिला लगेच दुसरी केस ठोकते. पोलीस लोकच करप्ट या देशामध्ये आहेत आणि कानून कायदा म्हणजे हे सगळं आंधळपणा आहे. आंधळ्या लोकांना तुम्ही जर एखादी गोष्ट सांगितली तर तो आंधळा व्यक्ती त्या गोष्टीचा विचार करतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो. अशाच पद्धतीनं कोर्टसुद्धा काम करते. हे आंधळी जनता आहे ना, ही खरोखर आंधळी नाही. इथे अपंग पूर्ण पोलीस व्यवस्था आणि भारत देशातलं हे सिस्टम अपंग झालेलं आहे. या अपंग झालेल्या सिस्टमला आता सुधारण्याची गरज आली आहे, जेणेकरून अशा निर्दोष लोकांना कमीत कमी जगण्याचा अधिकार तरी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम. थांब सानवी, बकमत कम.